Mike, mike घ्या, माईक.
येतोय आवाज?
हो.
सर्वप्रथम thank you टीमचं आणि सरांचं. त्यांनी माझं छोटं बाळ असल्यामुळे टाइम ॲडजस्ट केला. त्याच्यावरून कळून येत आहे की वुमन्स डे फक्त 8 तारखेलाच नाही साजरा करत, अजूनही आपल्या उमेद जागी आहे. तर जास्त वेळ नाही घेत, सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे गरीब. आग पडते पोटात, तुकड्यांचा संघर्ष सरत नाही. सरते दिवसा मागे रात, आग पोटाची विझत नाही. आग पोटाची विझत नाही, चूल घरातली जळत नाही. राख होते स्वप्नांची, तरी काळीज याचं झुरत नाही. स्वाभिमानाची फाटकी झोळी, कष्टाचा शिमगा, घामाची होळी. हार हा पत्कारत नाही, हीन भावनेला काही कमी पडत नाही. देतो पोटाला पिळा, खातो भात शिळा. लेतो माथी रक्त मेहनतीचा टिळा. रखरखत्या उन्हात गडी जरासाही विसावत नाही, कष्टाला मागे हटत नाही. घासून घासून झिजतो देह, घासून घासून झिजतो देह, पायाला चप्पल सुद्धा मिळत नाही. पिढ्यानपिढ्याची हीच कहाणी, पैशाचं बीज कोणी पेरत नाही. गरिबाच्या घरी पाहुणचार भारी, गरिबाच्या घरी पाहुणचार भारी, अमिराच्या इथं फक्त चहान खारी. हा अतिथी देवो भव म्हणत नाही, गरीब स्वतःचा थोडाही विचार करत नाही. गरिबीचा रुपया खोटा होतं ना, जेव्हा जमायला जातात तर अमिराचीच पायरी चढतात. त्याच्यावरती पुढच्या लाईनचं. गरिबीचा रुपया मोठा, अमिरीचा शिक्का खोटा, गरिबाची पायरी कोण चढत नाही. खाऊन कण्या बघतो दुनिया, आश्वासनाच्या मागे इमानदारी याची कमी पडत नाही. जेव्हा लग्नाला मुलगी मिळत नाही ना, तेव्हा काय करतात की काहीतरी शो ऑफ करायचं म्हणून एखाद्या पुढाऱ्याच्या मागे जातात. त्याच्यावरच आहे. खाऊन कण्या बघतो दुन्या, आश्वासनाच्या मागे इमानदारी याची कमी पडत नाही. बदलतं सरकार, बदलतं सरकार, हालत इथली बदलत नाही. अमिराची अमिरी आणि गरिबाची गरिबी, काही केल्या संपत नाही. आग पडते पोटात, तुकड्याचा संघर्ष सरत नाही. Thank you.